नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत हे जी टी शक्ती कंपनीचा पावर विडर आहे. अशी सात हजार पाचशे मॉडेल नंबर आहे, सात एच पीचा आहे, पेट्रोलवर चालणार आहे. याच्यासोबत येणार आहे दोन लोखंडी चाकं येणार आहेत बघा. हे वखर येणार आहे, हे रेझर येणार आहे, हे रोटर येणार आहे. हा बत्तीस ब्लेडचं रोटर येणार आहे दोन्ही साईडचं, सोळा सोळाचं. हा हा घेर आहे बघा. इथं तुम्ही बटनावर सेल्फ स्टार्ट आहे, हे बटनावर चालू बंद करू शकता. हे दिलेलं आहे लाईटचं, पुढं हेडलाईट दिले, त्याचं बटन ऑन ऑफचं बघा. अशा पद्धतीचं पावर विडर सेल्फ स्टार्ट. असं पावर विडर कुणाला हवं असेल तर फक्त हे सबसिडीज पात्र पंचावन्न हजारामध्ये पोच तुम्हाला मिळणार आहे. प्रथमेश ऍग्रो नाशिक, आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आमच्या प्रथमेश ऍग्रो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.